चर्च गेट में जो कोर्ट है ना, वहीं से हम लोग का बिल्डिंग तोड़ने का नोटिस आया था। वो जज लोग 41 बिल्डिंग तोड़ने का हो गया ना, मेरा एक टूट गया ना, अभी 40 अगर नहीं टूटा तो मैं कल कोर्ट जाऊंगी। आज मेरा दिमाग अस्थिर नहीं है, अभी मैं कल कोर्ट जरूर जाऊंगी। मैं वकील से बात भी करके रखी हूँ, वकील बोला अगर तुम्हारा टूटा कुछ नहीं होगा, कोर्ट जाके।
हायकोर्ट
41 बिल्डिंग वरती कारवाई होणार आहे, काय संपूर्ण कारवाई?
आचोळ्यामधील इथं STPचं मलनिस्सारण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी 41 या इमारती 2006 ते 2012 या कालावधीमध्ये अनधिकृतरित्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसेच NGT जे राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात STP किंवा मलनिस्सारणाचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कारवाई देखील केली होती. हा एक भाग याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदरची तोडक कारवाई करून उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते. या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत त्या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका तोडक कारवाई महापालिकेने कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता. तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाचे देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती. महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाही आहे, त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे. कार्यवाही आज ज्या C1 कॅटेगरीतल्या म्हणजे अति धोकादायक कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या 7 इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तूर्त आम्ही त्या इमारतीवर कारवाई करतोय, परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व 41 इमारतीवर कारवाई करणं अपेक्षित आहे.
सर, या नागरिकांना काय आवाहन करा?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे. आपण अनधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तावेजाच्या अंतर्गत आपण इथल्या सदनिका खरेदी केली आहे, याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे, करून देणार आहे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळी पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन निश्चित करेल त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले हक्क अबाधित राहणार आहे. त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ खाली करावा. जे C1 category नसलेल्या जरी इमारती असतील पण त्या अनधिकृत असल्यामुळे आणि कोर्टाच्या आदेशामुळे आपण त्या इमारती आपण सदनिका आपण खाली कराव्यात आणि महापालिकेला सहकार्य करावं, एवढंच या प्रसंगी मी सर्व नागरिकांना, रहिवाशांना आवाहन करतो.
सर, ह्या बिल्डिंगी कोणी बांधल्यात त्यांच्यावरती काही कारवाई झाली आहे का?
सर, 41 इमारती प्रशासनाच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात, प्रशासन काय करतंय?
या इमारती 2006 पासून बांधकाम झालेलं होतं, त्यावेळच्या परिस्थितीनुसार याची माहिती घेण्यात येईल.
तर महापालिका पवार यांनी तत्कालीन सिडको आणि तत्कालीन अधिकाऱ्यांवर बिल फाडून मोकळे झाले आहेत. तर त्यांनी फक्त एवढेच आव्हान दिले, काल काढलेल्या प्रेस नोटमध्ये ज्यांची घरे या ठिकाणी जाणार आहे, कारवाई होणार आहे, त्यांनी महापालिकेच्या संबंधित प्रभागात म्हणजे आचोळे प्रभागामध्ये नोंद करावी, जेणेकरून पुनर्वसन करताना शासनाकडून जो आदेश आहे त्यांना ते घरे मिळण्यासाठी मदत होईल. शहर महानगरपालिका क्षेत्रातील आचोळे ड प्रभागामध्ये आज 41 अनधिकृत इमारतीवर कारवाई सुरू आहे. या ठिकाणी टोटल एकूण 41 अनधिकृत इमारती आहे. महापालिकेने प्रेस नोट 27/11/2024 रोजी जारी केली आहे. या नोटिसीमध्ये vasai virara महापालिका क्षेत्रातील प्रभाग समिती डी मधील आचोळे प्रभागातील सर्वे क्रमांक 22 ते 32 आणि 83 या सर्वे क्रमांकाचा उल्लेख झालेला आहे. तर या अनधिकृत इमारतीवर महापालिकेने जी कारवाई सुरू केली आहे, या कारवाईच्या बाबत अनेक प्रश्न उपस्थित होतात. ते प्रमुख म्हणजे या अनधिकृत इमारतीला उभे करणारे भूमाफिया गेले कुठे आणि तत्कालीन महानगरपालिकेचे प्रशासन, पालिका प्रशासनावर जी काही राजकीय सत्ता होती ते गेले कुठे? कारण अनधिकृत इमारत उभी करेपर्यंत vasai virara महापालिका काही झोपा काढत होते का? तर यामुळे सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी जी आपली आयुष्याची पुंजी लावली आहे ते लोकांचे प्रपंच रस्त्यावर आले असून या ठिकाणी अनेक कुटुंबीय आई मुकलून या ठिकाणी आपली अवस्था मीडियापुढे सांगत आहेत. मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये महापालिकेने घेतलेली ही कारवाई, परंतु या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाचा आदेश असल्यामुळे या ठिकाणी कोणाचे काही चालत नाही. नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकापूर्वी काही राजकीय पक्षांनी या ठिकाणी रहिवाशांना आधार देण्याचा प्रयत्न केला, परंतु न्यायालयाच्या पुढे चालत नाही. तर ही दुटप्पी धोरण कशासाठी हे नागरिकांचे आणि रहिवाशांचे म्हणणे आहे. आता पालिका प्रशासन आणि नवीन येणारे सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, हे या ठिकाणच्या झालेल्या 41 कारवायाच्या रहिवाशांना न्याय देतील का? आणि तत्कालीन महापालिका प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, ज्या भूमाफियाने या इमारती उभ्या केल्या, यांना जेलमध्ये टाकणार का, हे आता पाहण्यासारखे असेल.
आज तक का खाली करने का डेट दिए थे, हम लोग खाली कर रहे थे, 7 बजे ही आ गए लोग।
रातों रात फैसला बदलता है। हाँ?
उन लोग का हो गया काम, वो लोग को लेके जा रहे हैं, उन लोग को जा रहे हैं, इन लोग का काम हो गया है, इन लोग का रिकॉर्डिंग हो गया, अभी लोग जाएंगे।
आज इलेक्शन के पहले 7 टूट रही है, आज एक टूट रही है, दो टूट रही है। मैं देखता हूँ।
हम लोग का कोई कुछ समझने वाला नहीं है।
कोई नहीं, सब तमाशा देखने आते हैं।
नहीं, हाँ, आपको खाली फोटो खींचने का काम आप लोग को मिला है, वही आप लोग खींचो।
घर के बदले घर मिलेगा, कब मिलेगा?
का पेपर भी अपने पास रखा है, उसको बोलना हम लोग का पेपर दे दे। कैलाश पाटिल का बंदा है कृष्णागिरी, उसने हमारे रूम का सारा पेपर रखा, अपने बिल्डिंग के जितने रूम है ना सबका ओनर का रूम पेपर उसके पास है, अभी तक दिया नहीं हम लोग को।
नहीं दिया, नहीं दिया, वही तोड़वा रहा, वो लोग तोड़वा रहे हैं, कैलाश पाटिल तोड़वा रहा है।
वो ये बोल के लिया था पेपर कि तुम्हारी बिल्डिंग टूटने नहीं पाएगी। हम लोग से कितना 500-500 रुपया भी पर रूम पीछे 500-500 रुपया वसूला गया कि तुम लोग का बिल्डिंग गिरने नहीं देंगे। हम लोग के रूम का पेपर सबके रूम का पेपर उसके पास है, कृष्णागिरी के पास है।
हम लोग का हम लोग के घर के बदले घर दे, क्यों नहीं दे रहा, क्यों तोड़ रहा है? 41 बिल्डिंग तोड़े, ना संतोष बा।
हम वो चर्च गेट में जो हुआ था ना, वहीं से हम लोग का बिल्डिंग तोड़ने का नोटिस आया था। वो जज लोग 41 बिल्डिंग तोड़ने का हो गया ना, मेरा एक टूट गया ना, अभी 40 अगर नहीं टूटा तो मैं कल कोर्ट जाऊंगी। आज मेरा दिमाग अस्थिर नहीं है, वही मैं कल कोर्ट जरूर जाऊंगी। मैं वकील से बात भी करके रखी हूँ, वकील बोला अगर तुम्हारा टूटा किसी का नहीं टूटा कोर्ट जाके
कुछ नहीं होगा, वकील से बात करके कुछ नहीं होगा, सब मिले जुले हैं।
500 रुपया लेके आगरी सेना वाले लोग 500-500 रुपया रूम का पेपर लेके हम लोग का रूम बचाने का वो
आपने रूम आपने मैडम मैडम, आपने किसके पास से रूम खरीदा था और कब कब खरीदा था?
बब्बू सिंह करके बिल्डर था, 2013 में खरीदी थी।
किसके पास से?
बब्बू सिंह करके एक बंदा था, बब्बू सिंह और प्रफुल्ल सिंह नाम है।
पूरा नाम क्या है उसका? वो उसने बिल्डिंग बनाया का वो एजेंट था?
उसने नई बिल्डिंग बनवाया था, बिल्डर था।
तो अभी वो कहाँ पे है?
बोलते मर गया, लेकिन हम लोग के पास प्रूफ नहीं है।
सबका मन है।
कोई
तो आपको अभी तक किसने आश्वासन दिया हम बचाएंगे वगैरह?
बीजेपी वाले दिए, आगरी सेना वाले दिए,
हाँ,
जितने पॉलिटिकल है सबने बोला,
क्या नाम?
बोला घर के बदले घर दे।
और कैलाश पाटिल है,
सबने बोला।
कि तुम लोग बीजेपी को जिताओ, तुम लोग को घर मिलेगा, सब लोग बोले।
किरण भोईर है, उदय शेट्टी है, ये लोग सब लोग बोले, सब लोग बोले कि हम लोग तुम लोग के बिल्डिंग को एक को भी हाथ नहीं लगाने देंगे, तुम लोग के बिल्डिंग को कुछ नहीं होने देंगे। रुपया हम लोग के रूम का एग्रीमेंट पेपर 500-500 रुपया आगरी सेना वाले लोग लिए कि तुम लोग का बिल्डिंग बचाएंगे, नहीं तोड़ने देंगे।
500 रुपए किस चीज के लिए?
बिल्डिंग बचाने के लिए।
500 रुपए से बिल्डिंग बचता है क्या?
वही ना, अभी हम लोग को समझ नहीं समझ में, हम लोग को बस अपना ऐसा था, हम लोग का रूम बचा रहना चाहिए। बीएमसी वाले लोग मिले जुले सरकार है।
कीजिए.
लास्ट वाले में ये था कि 10 तारीख, 10/12 को तुम्हारी बिल्डिंग टूटेगी और टूट गई आज. ऐसे कैसे? इसका क्या मतलब है? रात भर में इनका कानून बदल गया. हम नोटिस दिखाते हैं, 10 तारीख को टूटना था.
नहीं, कल
हमारे पास नोटिस है ना उसका.
10 दिसंबर.
को तोड़ने को बोले थे, आज हम लोग खाली, हम लोग अभी तक रूम भी नहीं लिए.
कितने लोग का सामान?
नहीं मिल रहा.
लोग तो गांव गए, उनके रूम में गांव गए जो है.